लोकसभेचा निकाल लागल्यानंतर काही असे माणसं होते किंवा असे नेते होते की जे महाराष्ट्राच्या राजकारणातले अत्यंत महत्त्वाचे समजले जाणारे नेते होते. त्यांचा पराभव होऊच शकत नाही असंही अनेक ठिकाणी बोललं जात होतं. पण अर्थातच जे काही निकाल लागले त्याच्यामध्ये अनेक दिग्गजांना मोठा पराभवाचा फटका सोसावा लागला. अर्थात त्यानंतरच्या ज्या काही विधान परिषदेच्या निवडणुका सुरू आहेत त्या विधान परिषदेवर कोणत्या नेता पाठवायचा या संदर्भातही बऱ्याच चर्चा सुरू होत्या. आता या सगळ्या समीकरणात जर भारतीय जनता पक्षाचा विचार केला तर भारतीय जनता पक्षाच्या वतीनं पंकजाताई यांचं नाव, म्हणजे अर्थात बाकीचे चार नावं आहेत, पण ज्यांनी निवडणूक लढवली त्यापैकी जर आपण विचार केला तर पंकजाताई मुंडे यांचं नाव आपल्याला दिसतं. आता पंकाजाताई मुंडे यांना जर विधान परिषदेवर पाठवलं तर निश्चितच जे काही स्थानिक राजकारणाचे सूत्र आहेत किंवा समीकरणं आहेत ते बदलू शकतात. आता अशा वेळी काही मुद्दे आपल्याला समजून घ्यावे लागतील, ते म्हणजे जर पंकाजाताई मुंडे विधान परिषदेवर जाणार असतील पराभव झाल्यानंतरही, तर दोन नावं आपल्या पुढे येतात, ते म्हणजे Raosaheb Danve आणि दुसरं नाव म्हणजे jankar, Mahadev Jankar. आता हे दोघंही लढले होते निवडणूक, दोघांचाही पराभव झाला. मोठे नेते आहेत. jankar यांच्यापेक्षा Raosaheb Danve यांचं वलय मोठं आहे. असं असतानाही त्यांना राज्यसभा किंवा vidhanparishad दोन्ही रस्ते जे पाठीमागून जाणारे रस्ते आहेत ते बंद केलेत किंवा त्यांना केंद्राच्या राजकारणातच ठेवायचं आहे का, की राज्याच्या राजकारणात येऊ द्यायचं नाही, की राज्याच्या राजकारणात येऊ देत असताना त्यांच्यावर वेगळी जबाबदारी टाकायची आहे, हे सगळ्या समीकरणावर अनेक चर्चा होत आहेत. पण ज्या पद्धतीनं निवडणुका दिवसेंदिवस जवळ येत आहे त्यामध्ये अशी जी काही गणितं असणार आहे, हे गणितं मोठी महाग ठरू शकतील महायुतीला असंही बोलले जात आहे. पण या सगळ्यांचा जर आपण एक मत्यार्थ काढला तर Mahadev Jankar असतील, Raosaheb Danve असतील, यांच्यासारखे जे काही नेते आहेत ज्यांना नंतर संधी देण्यात आली नाही आणि पंकजाताई यांना संधी देण्यात आली, तर त्यांनी आपले डाव टाकायला सुरुवात केली आहे अशी एक चर्चा आहे. आता ते नेमके डाव कोणते, त्या डावाचा परिणाम कसा आणि कोणावर होणार आहे आणि विधानसभेत यांची नेमकी नियोजन पद्धती, प्रचार मोहिमा, स्ट्रॅटर्जी काय असणार आहे या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. तत्पूर्वी जर आपण अजूनही Maharashtra Bhumi यूट्यूब चॅनलला Subscribe केलं नसेल तर आत्ता Subscribeच्या बटनवर क्लिक करा. आता जेव्हा आपण पुन्हा या विषयाकडे येतो तेव्हा या विषयाला समजून घेताना आपल्याला यांचे मतदारसंघ पाहणंही महत्त्वाचं आहे. बीडचा मतदारसंघ असेल, परभणीचा मतदारसंघ असेल, त्यानंतर जालना मतदारसंघ असेल. Mahadev Jankar हे शरद पवार यांच्याकडे जाऊन माढ्याची निवडणूक लढवू शकतात अशी चर्चा जोर धरत असतानाच फडणवीसांनी गुगली टाकली आणि महादेव जानकरांना आपल्यासोबत घेतलं. अर्थात तिथं परभणीतून त्यांना तिकीट देण्यात आलं, तिथं चांगली प्रचार मोहिमा राबवण्यात आली.
तिथं ते निवडून येतील असं समीकरणही बोललं गेलं, पण अर्थातच तसं झालं नाही. मोठ्या मताधिक्याने त्यांचा पराभव झाला. आता त्यांचं पुन्हा पुनर्वसन करण्यासाठी काय करता येऊ शकते याची चर्चा सुरू असताना पुन्हा त्यांना विधान परिषदेवर नेण्यात येईल का असं बोलण्यात येत असताना मात्र तसं काही झालं नाही. पण आता त्यांचं जर अलीकडचे काही स्टेटमेंट जर आपण पाहिली तर ते काही ठिकाणी असंही बोलण्यात येतं की त्यांना राज्यसभेवर एक जागा आणि विधान परिषदेवर एक जागा असं देण्यात येईल असं बोलण्यात आलं होतं. तर तसं काही आपल्याला सध्या तरी दिसत नाही आहे. पण त्यांनी आता अशी एक भूमिका घेतली आहे असं बोललं जातं आहे की विधानसभेमध्ये ज्या काही महायुती जागा लढवेल त्या महायुतीमध्ये 20 जागा या Mahadev Jankar यांना पाहिजेत असं बोललं जातं आहे. आता Mahadev Jankar यांच्या हक्काची जागा सदाभाऊ खोत यांना दिली, त्यामुळे सदाभाऊ खोत यांची भूमिका विधानसभेत काय असणार आहे हेही महत्त्वाचं आहे. पण आता विधानसभेच्या या गणितात आपण जर परभणीचा विचार केला, महादेव जानकरांचा विचार केला तर ते आता राज्यभरात 20 जागा मागतायत. दुसरीकडे पाहिलं तर Raosaheb Danve स्वतः म्हटले होते की मला थेट लढायला आवडतं, त्यामुळे ते आता थेट निवडणूक लढवून जिंकून मग सभागृहात जातील असं बोललं जातंय. पण आता ते नेमकं कोणत्या सभागृहात जाणार आहेत याबद्दल मात्र कोणतीही स्पष्ट भूमिका नाही आहे. म्हणजे राज्यसभेवर जाण्याचे संकेत कमी आहेत, पण आता विधानसभा निवडणुका समोर आल्या आहेत आणि त्यांच्या मतदारसंघातून भोकरदन जाफराबाद मतदारसंघातून त्यांचे जे चिरंजीव आहेत संतोष पाटील दानवे हे स्वतः आमदार आहेत आणि ते स्वतः पुन्हा उभे राहतील. त्यामुळे इथून ते विधानसभा लढवतील का किंवा ते पुन्हा केंद्राचं राजकारण सोडून राज्याच्या राजकारणात सक्रिय होतील का याबद्दल शंका जरी असली तरी सिल्लोडमधून त्यांना जास्त फटका बसलेला आहे. आणि सिल्लोडचे जे काही आमदार आहेत अब्दुल सत्तार आणि Raosaheb Danve यांच्यामध्ये जो काही कलह आहे तो दिवसेंदिवस वाढत चालला आहे. त्यातल्या त्यात अब्दुल सत्तार यांनी ओपन चॅलेंज केलं आहे रावसाहेब दानवेंना की त्यांनी माझ्या मतदारसंघातून निवडणूक लढवावी आणि जिंकून दाखवावी. आता ह्या सगळ्या समीकरणात Raosaheb Danve विधानसभेच्या राजकारणात सक्रिय होतील का? हे सक्रिय होण्यासाठी, राज्याच्या राजकारणात सक्रिय होण्यासाठी त्यांना फडणवीस यांना कसं समजून सांगावं लागेल किंवा केंद्रातल्या पक्षश्रेष्ठींना कसं समजून सांगावं लागेल, कारण इथं ऑलरेडीच महायुतीत खूप सारी गर्दी झाली असे दिसतंय. अशामध्ये जर तिकीट वाटपाचा प्रश्न आला, तो तिढा निर्माण झाला तर Raosaheb Danve यांची भूमिका काय असणार आहे ती तेव्हा अडून पाहतील का? मोठे काही पेचप्रसंग निर्माण होतील का? आणि आपल्याला pankaja munde यांच्यासारखं संधी नाही मिळाली याचा फायदा ते विधानसभेत घेण्याचा प्रयत्न करतील का? या संदर्भातही अनेक चर्चा सुरू आहे. पण हे दोन्ही नेते जर आपण पाहिले, pankaja munde यांच्यापेक्षा Raosaheb Danve तरी सरस वाटतात, त्यांचा अनुभव, ते प्रदेशाध्यक्ष राहिलेत. अशा परिस्थितीतही त्यांचा विचार न करता पंकजाताई मुंडे यांचा विचार करून, ओबीसी समाजाच्या मतदारांचा विचार करून जे काही राजकीय डावपेच खेळले गेले यामध्ये jankar असतील, Raosaheb Danve असतील यांचा बळी गेला आहे का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.